कालपट नाही काय नाही गार चुळून रातभर कामाला. होय.
तर आम्ही आता आलो नायट्रोजन घ्यायला, काहीतरी एक्सपेरिमेंट करायचं.
त्यात राहते भेटेल.
घे आता तू. आम्ही घेतलं आता liquid nitrogen. आम्ही बघा कसलं राड करता होता. एक 5 मिनिटं मोजून घेतो, 5 मिनिटं. जाऊ दे, ठेवू चला. तर आता आम्ही काय केलं, नायट्रोजन आणले. नायट्रोजनचं काम वेगळं आहे, पण आधी आपण खाऊन बघू, कारण मस्त मजा येते आहे. सस्ते नशे, धूर धूर येते, मस्त वाटते ती बघा ती. हो, गरम पाणी पाहिजे तुला. गरम पाणी लागते, लय मस्त होतं. हो. तर आपण ज्या कामासाठी आणलं होतं ते करू. आता ह्याच्यापासून आपण एक बॉम्ब बनवणार आहोत, eco friendly bomb, full safety सोबत. तर ते कसं तुम्हाला दाखवतो. तर फायनली सगळा सेटअप झालेला आहे. आपण ह्या बाटल्यांमध्ये जे आपला मिरची मसाला घ्यायचा ते घेतला. तर मेन आपले नायट्रोजन आहे, ह्याच्यात टाकायचं आणि ह्यांची एक अशी रिॲक्शन होते आणि ज्यानं खूप मोठा धमाका होते. इको फ्रेंडली आहे, काय अडचण नाही. थोडं रिस्की आहे, पण आम्हाला नॉलेज आहे, त्यामुळे आम्ही करायला. तुम्ही असं काय करू नका. माझी बी थोडी थोडी फाटायला लागली आहे तसं. नाद किती काय आव. इकडे इकडे साधा आवाज. खरं सांग, आज चिन्नी सुट्टी बॉम्बपेक्षा मोठा होता नाही?
होता होता.
इथं टोकून उडून लागायचं की नाही. तर इकडे जा. आता दुसरा बनवू, थोडा अजून पॉवरफुल बनवू. ये स्टिंगचा धमाका.
मोठी बाटली आहे, मोठी बाटली. तर आता फिरशी एक बार करून आता तुम्हाला जवळ न जाऊ, तर ही बाटली इथेच टाकतो. आवाज पण चांगला येईल कॅमेरामध्ये, तसा आवाज येईल नाही बरं का मोठा, पण लय मोठा आवाज यायला. Come on, ये. पूर्ण बाटली फुटली. बाटली बघून यायची तिथे आहे ना. ही बाटली आहे का जरा बाटलीची हालत पाक चिकट झाली बाटली. चला अजून बनवू मस्त.
तो पण फिटला.
ऐकून जा की रोहन बाळ.
होत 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 काय नाही होत.
नाही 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 ए ग बस.
थांब की, थांब या, थांब.
सालपट निघाल की पाय.
कालपट नाही काय नाही गार चुळून रातभर कामाला. ए!
रोहन घाबरला तू.
लगे मिक्स झालं रे, लगे मिक्स झालं ते.
घाबरला रोहन, रोहन घाबरला. आवाज कसला आहे खतरनाक.
कानात पडावा लागतोय सुतळी बॉम्ब, मग घाबरला कळतंय तुम्हाला.
कसं गेला बरोबर बघू दे. हे लांब.